श्रीवर्धन मतदारसंघात रोजगार निर्मिती न झाल्यानं मतदारसंघातील कित्येक तरुण हे मोठ्या शहरांकडे स्थलांतरित झालेत. यांच्या मनात असतं तर त्यांना हे सहज शक्य होतं, असा आरोप रोजगारानिमित्त मुंबई येथे गेलेले तरुण तळा शहर संपर्क प्रमुख गणेश निवाते यांनी केला आहे.
नमस्कार, मी गणेश निवाते. आता दरवर्षीप्रमाणे याही वर्षी इलेक्शनचा पिरियड आहे, पण मी मुंबईकर म्हणून एक प्रत्येकाला मुंबईवरून वोटिंगसाठी यायचं, हे काय यायचं हा एक प्रश्न आमच्या मुंबईकरांना पडलेला आहे. किंवा आम- कारण रोजगार निर्मिती केली नाही त्या कारणानेच आमचं स्थलांतर झालेलं आहे. आणि आम्ही कुठल्या उन्नतीसाठी नाही तर आमच्या पोटासाठी आम्ही मुंबईत या येऊन वसलेलो आहे. ज जलजीवन मिशन कार्यकर्त्यांचं सब कॉन्ट्रॅक्टर कार्यकर्त्यांना दिले जातात. ह्यांचे ज जलजीवन मिशन जे असतात ते ह्यांच्याच कार्यकर्त्यांना दिले जातात. आणि मग कार्यकर्ते अगदी त्यांच्याच परीने निकृष्ट कामे ती पार पाडतात आणि त्याची ती क्वालिटी लोकांना दिसते. पर्यटन रोजगार निर्मिती फक्त कागदावरच आहे. पर्यटन रोजगार निर्मिती फक्त कागदावर आहे. आपण किती फिरलो आणि किती पाहिलं तर ते तुम्हाला कागदावर दिसतील. सामान्य नागरिकांना मुद्दाम गरिबीत ठेवण्याचं काम केलं आहे. सामान्य नागरिकांना मुद्दाम गरिबीत ठेवण्याचं काम केलेलं आहे. कारण मग नागरिक आत्मनिर्भर झाले तर त्यांच्या मागे कोण जाणार जाणार नाही. म्हणून जनतेला कायम गरीब ठेवण्याचं काम आतापर्यंत झालेलं आहे. म्हणून आता येणारी निवडणूक ही खूप मोठा बदल घडव घडायचा हा आपल्याला संधी आहे आणि हा बदल झाला पाहिजे अशी मी तलावासियांना मी विनंती करतो. जय महाराष्ट्र.